याला ओंकार योग म्हटलं जातं. याचा अर्थ असा आहे, फक्त ओमचा जप करणे हाच योगमार्ग आहे. ज्यांना नीट झोप येत नाही, खूप स्वप्न पडतात, भीती वाटते, मृत्यूचं भय वाटतं आणि अशा प्रकारच्या चिंता आहेत, जर तुम्ही दररोज 10 मिनिटे चा उच्चार केलात तर हे सर्व कमी होईल आणि निघून जाईल.
Am,
जर तुम्हाला जीभ नसेल, जर तुमची जीभ काढून टाकली असेल तर तुम्ही कोणते आवाज काढू शकाल? जरा प्रयोग करून बघा.
bam, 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 boom, beam, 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 bam, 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 bam.
म्हणू शकाल का?
<laughs>
तुम्ही काय करू शकता?
A,
तुम्ही म्हणू शकता? अजून
O,
म्हणू शकता? आणखी काय
M,
म्हणू शकता? जर तुम्ही हे नीट तपासून पाहिलं, जर डोळे बंद करून जीभ न हलवता आवाज काढण्याचा प्रयत्न कराल तर नक्कीच हा आवाज काढता येईल.
A, O,
आवाज काढू शकता,
M,
आवाज काढू शकता. या तीन आवाजांशिवाय आणखी कोणता आवाज काढू शकता?
E,
म्हणायचं असेल तर तुमची जीभ थोडी तरच तुम्ही करू शकता. जीभ न वापरता काय उच्चारता येतं? जर तुम्ही प्रयोग करून पाहिला तर लक्षात येईल की जीभ अजिबात न वापरता काहीतरी उच्चारायचं असेल तर फक्त हे तीन आवाज आपण काढू शकतो. हे फक्त तुम्हालाच नाही तर प्राण्यांनाही लागू होतं. जर तुमच्या घरी कुत्रा, मांजर किंवा गाय असेल, ते जांभई देतात तेव्हा कोणते आवाज काढतात?
A, A, V, M,
हे तीन आवाज, यांना आपण मूलभूत आवाज म्हणतो. यांना मूलभूत का म्हणतात? उदाहरणार्थ, तुम्ही रंगीत टीव्ही बघता, त्या टीव्हीत फक्त तीनच रंग असतात. पण या तीन रंगांचा वापर करून आणि त्यांना वेगवेगळ्या प्रकारे मिसळून आपल्याला हवे ते रंग बघता येतात, हो ना? त्याच प्रकारे आपण फक्त तीन मूलभूत ध्वनी उच्चारतो. आपण काय करतो तर आपली जीभ वापरून
A, U, M,
आपण या तीन ध्वनींना अनेक वेगवेगळ्या प्रकारे मिसळून आपण उच्चारत असलेले असंख्य आवाज तयार करतो. आपण इतक्या गुंतागुंतीच्या भाषा बोलू शकतो. आपल्याला हवं असेल तर आपण 10 वेगवेगळ्या भाषा शिकून बोलू शकतो. पण या सगळ्याचे कारण, यांचा पाया
A, V, M,
या तीन आवाजांमधून येतो. आपली जीभ वापरून आपण असंख्य लाखो आवाज तयार करू शकतो. जर तुम्ही या तीन आवाजांना एकत्रित म्हटलं तर तुम्हाला
A,
तर तुम्हाला
Om.
ओम मिळतं. याला आपण मूलभूत आवाज म्हणतो. असं म्हणतात की जेव्हा ही तीन मूलभूत कंपने
A U M.
होतात तेव्हा जणू निर्मितीसाठी आवश्यक असलेलं पहिलं पाऊल उचललं गेलंय. हा ओम आवाज हाच सर्वांचा मूलभूत मंत्र आहे. तर मंत्र म्हणजे काय? या भौतिक जगात प्रत्येक आकारासाठी एक ध्वनी आहे. प्रत्येक आकाराला त्याच्या संबंधित एक आवाज असतो. हे दुसऱ्या प्रकारे समजून घेण्यासाठी आवाज मोजण्यासाठी ऑसिलोस्कोप नावाचं एक यंत्र आहे. जर तुम्ही त्यात एक विशिष्ट आवाज टाकला तर ते नेहमीच एक ठराविक आकार तयार करतं. प्रत्येक आवाजासाठी त्याचं एक संबंधित आकार असतो. त्याचप्रमाणे प्रत्येक आकारासाठी त्याच्या संबंधित एक आवाज असतो. जेव्हा आपण या विश्वाला ध्वनीच्या पातळीवर जाणून घेतो तेव्हा त्याला आपण मंत्र म्हणतो. प्रत्येक जण
A U M. Om.
या मूलभूत मंत्राचा वापर करू शकतो. याला ओंकार योग म्हणतात. याचा अर्थ असा की फक्त ओमचा जप करणे हा एक योग मार्ग आहे. मी अनेक लोकांना बघितलंय जे फक्त या ओमचा जप करून विविध आजारांमधून बाहेर आले आहेत. अगदी जुनाट आजार जे त्यांना आयुष्यभर होते. मी अनेक असे लोक बघितले आहेत. इथे सुद्धा जर कोणी मानसिक आजाराने किंवा खरं तर कोणत्याही प्रकारच्या आजाराने आला तर पहिला उपचार म्हणजे काही दिवस ओमचा जप करणे. एकदा का जप सुरू केला की ते संतुलनाच्या अवस्थेत येतील. त्यानंतर पुढे काय उपचार करायचे त्याची शक्यता तयार होईल. ज्यांना नीट झोप येत नाही, खूप स्वप्न पडतात, भीती वाटते, मृत्यूचं भय वाटतं आणि अशा प्रकारच्या चिंता आहेत, जर तुम्ही दररोज 10 मिनिटे ओमचा उच्चार केलात तर हे सर्व कमी होईल आणि निघून जाईल. शारीरिक स्थितीबाबतीतही तेच आहे. जर तुम्हाला असा आजार आहे जो इतर कशाने बरा होत नाहीये तर दररोज ओमचा जप करून फक्त 1-2 आठवड्यात शरीरात शुद्धता आणि चैतन्य प्रस्थापित होत असल्याचं स्पष्टपणे जाणवू शकतं. या ध्वनीचं हेच स्वरूप आहे. जर तुम्ही
A U M.
एकत्र जप केला तर तो असा होतो. आता इतर ठिकाणी त्यांनी काय केलं? उदाहरणार्थ ख्रिश्चन धर्मात ते
Amen.
म्हणतात, यातला न काढून म्हणा. अरे, तोच आवाज वाटतो नाही का? इस्लाम धर्मात ते अमीन म्हणतात, न काढून म्हणा.
अरे, तोच ध्वनी ऐकू येतोय असं वाटतं. तुम्ही कुठेही गेलात तरी आवाज तोच आहे. पण एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे जात असताना वेगवेगळ्या लोकांनी त्यात आपापल्या प्रकारे बदल केले. आता तुम्ही अमेरिकेत गेलात तर ते काय म्हणतात? ते एमेन म्हणतात. ते आमेन म्हणत नाहीत, ते एमेन म्हणतात. पण खरा ध्वनी असा आहे की जर तुम्ही आ, उ आणि म एकत्र म्हटलं तर तो ओम होतो.